सरकारकडून आलेल्या रकमेतील चाळीस कोटी एस टी बँकेला दिल्याने एस टी कर्मचाऱ्यांचे वेतन रखडण्याची शक्यता. एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी दर महिन्याला सरकारकडून निधी उपलब्ध करून दिला जातो. पण गेले अनेक महिने मागीलप्रमाणे आवश्यक निधी येत नसल्याने कर्मचाऱ्यांना नकद वेतन देण्यात येत आहे. या महिन्यात पुन्हा नकद वेतन देण्याइतका सुद्धा निधी सरकारकडून आलेला नाही. त्यातच एस टी बँकेला चाळीस कोटी रुपये इतकी रक्कम द्यावी लागल्याने एस टी प्रशासन बुचकळ्यात पडले असून या महिन्यात कर्मचाऱ्यांचे वेतन रखडण्याची शक्यता निर्माण झाली असल्याची माहिती महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी दिली आहे. महामंडळाची आर्थिक स्थिती एकदम बिकट असल्याने एस टी कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी सरकारकडून दर महिन्याला सवलतमूल्य प्रतिपूर्ती रक्कम देण्यात येत आहे. ती कधीच पूर्ण येत नसल्याने पूर्ण वेतन देण्यात अडचणी वेतन निर्माण होत असून पी एफ, ग्रॅज्युटी, बँक कर्ज, एल I C अशी ही साधारण तीन हजार पाचशे कोटी रुपयांची देणी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात होऊन सुद्धा त्या त्या संस्थांकडे वर्ग करण्यात आलेली नाही. कर्मचाऱ्यांची व महामंडळाची एकूण थकीत देणी रक्कम ही सात हजार कोटी रुपयावर गेली असून एस टी प्रशासन हतबल झाले आहे. या महिन्याच्या वेतनासाठी व इतर थकीत देणीदार यासाठी शासनाकडे नऊशे पंचवीस कोटी रुपये इतका निधी मागण्यात आला होता. पण प्रत्यक्षात मात्र दोनशे बहात्तर कोटी शहाण्णव लाख रुपये एवढाच निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यातील चाळीस कोटी रुपये इतकी रक्कम कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या कर्जाची परतफेड रक्कम एस टी बँकेकडे भरावी लागली. सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांना नकद वेतन देण्यासाठी दोनशे सत्याहत्तर कोटी रुपये इतकी रक्कम लागते, तर पूर्ण वेतन देण्यासाठी चारशे साठ कोटी रुपये इतकी रक्कम लागते. दीर्घकालीन संपानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाला व खर्चाला कमी पडणारी रक्कम शासन देईल असे न्यायालयातून कबूल करण्यात आले होते. पण त्यानंतर एकही महिन्यात गरजेइतका निधी सरकारकडून उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. यावर वेळीच उपाय शोधणे गरजेचे असून कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरला. आर्थिक विवंचनेमुळे कर्मचारी तणावात काम करीत असून त्याचा परिणाम गुणवत्तेवर व महामंडळाच्या एकूण कामकाजावर होत असल्याचेही बर्गे यांनी म्हटले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.